तर आम्ही ना मागवलेला आहे पिझ्झा. माहीला बघा केवढी गडबड झाली. मग थांब रे बाळा, खोलते मी, मी खोलते, थांब. हं, मम्मा खोल ना गं पटकन. हं, कसं करत नाही तुला? करून काढा बरं. थांब, ओपन करूयात. ये बिल, बिलाचं काय करायचंय बाबा? पिझ्झा हट बॉक्स सेलो टेप लावलाय वाटतं इथं ह्यांनी. थांब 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 थांब. कोणता मागवलाय की आमच्या मिस्टरांनी? बाबू, मम्मा काय आहे हे? मम्मा काय आहे?
व्हेज पिझ्झा मावल्या, veg pizza.
Veg cheese pizza. हम्म सॉस आणि पीस नाही टाकायचं मला, चिली फ्लेक्स टाकूयात. थांब, चिली, अगं थांब ग. बस झालं, मग एवढं माझं खायचं नाही. थांब रे बाळा एक मिनिट. हे काय?
ग्रीन चिली असेल ती.
स्पायसी नाही, नको हे. तर आमची माही पहिल्यांदा खाणार आहे पिझ्झा. पहिलं बघा टेस्ट कशी आहे त्याची, तिखट आहे कसं आहे, गरम असेल. व्हेज पिझ्झा कसा आहे? कसा आहे?
तिखट नाही.
हम्म तिखट नसणारच आहे. बाबा माऊला पिझ्झा खाते तू? हम्म? पिझ्झा खाते? हम्म हम्म छान छान, मस्त आहे. फर्स्ट टाइम ऑर्डर केलाय.
हम्म?
ह्याच्या आधी मी घरीच बनवला होता, पण आज मला बाहेरचा ट्राय करावा म्हणून बाहेरून मागवले आज. आणि आमची माही पहिल्यांदा खायली हो ना पिल्लू?
आम्ही तिघांनी नंतर मस्तपैकी पिझ्झा एन्जॉय केला आणि आणखीन स्वयंपाक पण करायचा होता. आणि मेन म्हणजे आज आम्हाला पाणी काही सुद्धा नव्हतं. सकाळी फक्त दोन अडीच लिटर पाणी असेल. तर सकाळी काय झालं की मला म्हणजे पाणीच आलं नाही. मी गेले होते खाली पाणी भरायला, पण पाणी आलंच नव्हतं आठ वाजेपर्यंत, पण पाणीच आलं नाही आज. आणि मला तर घरात प्यायला काहीच पाणी नव्हतं, फक्त थोडंसंच होतं, तेवढंच राहिलं होतं. आणि पाऊस असल्यामुळे एवढी काही तहान पण लागत नाहीये, त्याच्यामुळं सकाळच्या जेवणापुरतं तर म्हणजे पाणी होतं. आणि स्वयंपाक झालेला होता. तर मग आता साडेसात वाजता पाणी येते आलं, मग पाणी घेऊन आले. मग आता लागले होते स्वयंपाकाला. मिस्टरांनी भांडी घासली, मग भांडी घासून दिलेत मला, कारण की माही एवढं परेशान करायला लागली ना मला संध्याकाळचा स्वयंपाक करायला तर दहा आणि अकरा वाजायला लागले. तर त्याच्यामुळं मिस्टरांनी थोडीशी मदत केली माझी. आणि नंतर मी पण इकडे स्वयंपाक करायला लागले होते. आज करायची होती डाळ आणि काय ती डाळ आणि वरण, त्याला काय म्हणतात, दालचा राईस, दालचा राईस.
दालचा राईस आणि डाळ तडका हे असं करायचं होतं मला. तर त्याचीच इकडे तयारी चालली होती. माहीला झोपायला लागले होते पण तिनं काही झोपाना झालती. साडेनऊ दहा वाजत आले तरी ही पोरगी आज झोपली नाही, कारण दिवसा पण खूप वेळ झोपली असते ना, दोन अडीच तास झोपली, त्याच्यामुळे संध्याकाळी पण आता ही उशिराच झोपणार आहे. तर मला सांगायचं हे होतं की आपले दोन तीन दिवस झालं पाठीमागे व्हिडिओ आले नाही, तर त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की मी सांगेल तुम्हाला. तर झालंय असं की आम्ही जिथं आता हे राहतोय ना, तर तिथली ना आम्हाला रूम चेंज करायला सांगितलेली आहे, कारण की ह्या रूमचे जे ओनर आहेत ना त्यांना इथं येऊन राहायचंय, त्याच्यामुळं. तर ते म्हणतायत की एक महिन्यामध्ये बघा तुम्ही बाहेर रूम तुम्हाला कुठं भेटते का, आणि एक महिन्याच्या नंतर काय ते खाली करा म्हणतायत रूम असं. त्याच्यामुळं मला आणि आमच्या मिस्टरांना दोघांना पण एवढं टेन्शन आलंय ना खूप म्हणजे खूप जास्त, कारण एक तर पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात रूम रूम भेटणं लवकर शक्य नाही, आणि आपल्याला पण रूम म्हणजे म्हणजे व्यवस्थित पाहिजे ना, वन बी एच के पाहिजे, त्याच्यातून भाडं पण थोडंसं आपल्या बजेटमध्येच पाहिजे, आपल्याला जेवढं भरता येते तेवढं पाहिजे, पाण्याचा प्रॉब्लेम नाही पाहिजे. रूम बघण्याचं तर सोडा, पण मला तर जास्त ह्या गोष्टीचं वाईट वाटायलंय की ह्या रूमला सोडून आम्ही जाणार आहोत, कारण गेले पाच वर्ष झाला आम्ही इथं राहतोय. दोन हजार एकवीस पासून जसं लॉकडाऊन झालंय ना दोन हजार एकवीसचं, तेव्हापासून आम्ही इथं राहतोय. त्याच्यानंतर आम्ही एकदाही रूम बदललेली नाहीये. ह्याच्या आधी चार वेळेस रूम बदललेली आहे, तिथं आम्ही दोन तीन महिने दोन दोन तीन चार पाच महिने असंच राहिलेलो. ह्या रूममध्ये आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, त्याच्यामुळे ना इथून जाण्याची इच्छा तर नाहीये, कारण आमची कारण आमची इच्छा होती की जोपर्यंत आमचं घर होत नाही तोपर्यंत तरी आम्ही इथंच राहताल म्हणून. पण आता ते काय आपल्या हातात नसते, ज्यांची रूम आहे त्यांना तर परत द्यावेच लागणार. ते म्हणतात ना की काय भाड्याचं घर आणि खाली कर, तर तसंच झालेलं आहे आमच्या बाबतीत पण. आता बघूत आता काय होतंय पुढे, आणखीन तर काय फायनल नाहीये झालेलं की जायचं किंवा नाही. ह्या रूममध्ये खूप साऱ्या आठवणी आहेत, कारण इथूनच आमची थोडीशी प्रगती व्हायला सुरुवात झाली होती असं म्हणता येईल बरं, कारण इथूनच आम्ही गाडी घेतलेली आहे. माही पण ह्याच रूममध्ये आलेली आहे. बघूत आता पुढं काय होतंय ते, आणखीन तर काय फायनल नाहीये. तर चला आता पटपट स्वयंपाक करते आणि जेवण करतो. तर हेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की आम्ही जरा आता रूम बघायला पण सुरुवात केलेली आहे, बघूत आता काय होतंय. तर आम्ही ना आता घेतलेला आहे जेवायला आणि बनवलेला आहे डाळ तडका, डाळ तडका आणि भात.
माईक खाली घ्यावा ना.
नको ठीक आहे इथंच. बघा ना कोण कसं झालं ते. आमच्या मिस्टरांना खायचा होता डाळ तडका म्हणून केलंय.
थोडंसं टाका ना जरा मला.
आणखीन टाकायचे का? बरं थांबा एक मिनिट टाकते. आणि आम्हाला जेवण करायला दररोजच उशीर व्हायला लागलाय. काल साडे अकरा झाले होते, आज अकरा झाले. इकडे इकडे पंधरा वीस मिनिटं इकडे इकडे व्हायला लागले. माझ्या तर डोळ्यात फार झोप आलेली आणि मला काम तर भरपूर आहेत. तरी मिस्टरांनी एक काम कमी केलंय, भांडे घासायचं. असा नवरा सगळ्यालाच भेटायला पाहिजे.
हम्म, मस्त झाले, मस्त झालं.
तिखट.
तिखट पण झालंय, पण मस्त झालंय.
हम्म तिखटच व्हायचं होतं ना
झणझणीत आहे, झणझणीत आहे.
तिखटच. बघा बाळ रडायले. तर आमच्या बिल्डिंग मध्ये आणखीन एक बाळ आलेलं आहे, तर ते आता रडायले. ते दोन महिन्याचं आहे आणखीन.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.